नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीमध्ये फुगे कॉम्प्लेक्समध्ये क्रिस्टल क्लिनिक लहान मुलाचा दवाखाना, या दवाखान्याचं उद्घाटन कामशेत परिसरातील प्रसिद्ध सेवाभावी डॉक्टर विकेश मुत्ता यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. लहान मुलांचा दवाखाना म्हणल्यानंतर लहान मुलांना असणाऱ्या विविध आजारावर या ठिकाणी उपचार मिळणार आहेत. ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे ते सेवाभावी डॉक्टर विकेश मुत्ता आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर, काय सांगाल की लहान मुलांचा दवाखाना म्हणजे की आपल्याला तळेगावला, पिंपरी चिंचवडला जावं लागतं. एक दर्जेदार असं क्रिस्टल क्लिनिक लहान मुलाचा दवाखान्याचं उद्घाटन तुमच्या हस्ते झाले, काय सांगाल?
अ, प्रथमतः मी बांगर मॅडमचं इथं खूप अभिनंदन करतो की कामशेतसारख्या छोट्या खेडेगावामध्ये अ, एक M B B S D N B सारखा डॉक्टर, लहान मुलांचे डॉक्टर्स इथे उपलब्ध झालेले. कामशेत शहरामध्ये बरेच वर्षापासून अ, असे लहान मुलांचे तज्ज्ञ डॉक्टर इथं नव्हते. त्याच्यामुळं कोणत्याही लहान मुलांची जर आजारी पडले तर तळेगाव, कामशेतच्या कामशेतच्या सर्व आजूबाजूच्या सत्तर गावाच्या लोकांना आपल्याला इथून तळेगावला शिफ्ट करावं लागायचं. तळेगावमध्ये मग तळेगाव जनरल हॉस्पिटल असेल, सेवाधाम हॉस्पिटल असेल किंवा डॉक्टर ईश्वर झवर सर असेल, ह्यांच्याकडं प्रत्येकाला जावं लागतं. आणि आज या निमित्ताने आज आपल्या या कामशेतमध्ये सरांना मी मागच्या वर्षी जेव्हा एका एकत्र आम्ही आलो होतो तेव्हा त्यांनी भेट घेतली, तेव्हा त्यांच्याशी बोलणं केलं आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, त्यांना मी सांगितलं होतं की कामशेतमध्ये एक तुम्ही पेडियाट्रिक हॉस्पिटल चालू करावं म्हणून मी त्यांना विनंती केली होती. मग त्यांनी त्यांच्या पद्धतीने फुगे सरांच्या या जागेमध्ये त्यांनी ती सेवा चालू केली. प्रथमतः त्यांनी आपल्या कामशेत शहरामध्ये ओपीडीची व्यवस्था करली, त्यावेळी ओपीडी चालू केली होती. त्याच्यानंतर आज त्यांच्या लहान मुलाचा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने त्यांना त्यांनी आता एन I C U आणि पी I C U उपलब्ध चालू केले. म्हणजे जर बाल जन्माला आलं तर आपल्याला एका दिवसाच्या बाळाला लोणावळ्यापासून, लोणावळ्यामध्ये पण N I C P I C U नाही आहे आणि तिथून जे बच्चू आहे त्यांना आपल्याला तळेगाव किंवा मग पी सी एम सीमध्ये घेऊन जावं लागतं. त्याच्यामध्ये आर्थिक अडचण खूप निर्माण होते सामान्य जनतेला, कारण इथला जो सामान्य वर्ग आहे हा खेडेगाव पाड्यातला वर्ग आहे, त्यांना मूल डिलिव्हरी झाली तर त्यांचा खर्चाचं जी अडचण होते ते अडचणीला एक मात देण्यासाठी सरांना आपण विनंती करू पण शकतो आणि कमीत खर्चामध्ये आपल्याला ही सेवा उपलब्ध करून देऊ शकतात. म्हणूनच मी या हॉस्पिटलचं उद्घाटनाच्या निमित्ताने मला बोलवल्याबद्दल मी तिथेही उपस्थित झालो.
काय सांगाल की लहान मुलांचा दवाखाना आपल्या कामशेतमध्ये सुरू होतोय आणि ही गर गरज होती आणि तुम्ही उद्घाटन प्रसंगी उपस्थित झालात, काय सांगाल?
सर्वात पहिले मी ह्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स करते आणि all the best for the future. आणि खूप चांगलं एक ॲक्च्युली खूप गरज होती कामशेतमध्ये. अ, सर्वात पहिले मॅडमनी ओ पी डी वगैरे पहिले चालू केलेले होते. त्याच्यानंतर आता एन I C U वगैरे खूप गरजेचं होतं, तर ते पण चालू केलेलं आहे. तो हे आपल्या कामशेतच्या भविष्यासाठी पण खूप चांगलं आहे आणि मॅडमचं खूप असंच प्रगती होत राहा आणि कामशेतमध्ये पण हे खूप चांगलं म्हणजे उप म्हणजे हे खूप चांगलं हॉस्पिटल एक चालू झालेलं आहे. तो सर्वात पहिले मी ऑल the best सांगते त्यांना, इथेच थांबते.
बरं, तर आपल्या हॉस्पिटलमध्ये जे क्रिस्टल क्लिनिक लहान मुलांचा दवाखाना आहे, कोणकोणत्या सुविधा आहेत आणि काय सांगाल? नाव तुमचं?
हां, अ, मी डॉक्टर अश्विनी, अ, मी नवजात शिशु आणि बालरोगतज्ञ आहे. अ, मी गेली दीड ते दोन वर्ष अ, बिर्ला हॉस्पिटल चिंचवड येथे प्रॅक्टिस करत होती. तर तिथे त्या गोष्टी अशा लक्षात आल्या की पेशंट भलेही लोणावळा असो किंवा कामशेत असो किंवा इवन वडगाव असो, तिथून तो पेशंट हायर उपचाराला डिरेक्टली त्याला पी सी एम सीमध्ये यावं लागतं. मग हे गोष्ट जेव्हा लक्षात आली तेव्हा मी इथे अ, लहान मुलांचा स्पेशल दवाखाना चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला इथे सुविधा सगळ्या अवेलेबल आहेत, म्हणजे जसं की O P D O P D daily असणार दहा ते चारमध्ये डेली पेशंटला ओ पी डीची सुविधा आहे. ते सोडून बाळाला जर ॲडमिट करायचं असेल साध्या गोष्टीसाठी, जसं सर्दी आहे, खोकला आहे, ताप आहे, ज्या गोष्टींमध्ये बाळाला ॲडमिट करायची गरज आहे तीही सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर जर बाळ खूप सिरियस आहे तर खूप सिरियसमध्ये जर आपल्याला बाळाला खूप अर्जंटमध्ये ॲडमिट करायची सोय आहे इथे, ते ते त्याच्यासाठी आपण पी I C म्हणजे जे आपण एक महिना ते अठरा वर्षापर्यंत जे I C U म्हणतो, पी I C U, त्याची सुविधा आपल्याकडे आहे. त्याच्यानंतर जे बाळ जन्मले आले, जन्मलेल्या बाळापासून एक महिन्यापासून त्या बाळाला आपण नवजात म्हणतो, तर नवजात शिशूला आपण एन I C U म्हणतो, तर ती एन I C यूची फॅसिलिटी पण आहे. म्हणजे जे आपण म्हणतो की बाळाला काचेच्या पेटीत ठेवतो, ती काचेची पेटीची सुविधा पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
काय सर नाव तुमचं आणि काय सुविधा उपलब्ध उपलब्ध आहेत, काय सांगाल?
मी डॉक्टर आशिष बांगर आहे आणि मी कॅन्सर सर्जन आहे. या माझ्या वाईफ मिसेस आहेत हा, डॉक्टर अश्विनी शिरसाट. तर यांची जिद्द मी पाहिली की पुण्यामध्ये ज्यावेळेस आम्ही मोठ्या हॉस्पिटल्समध्ये प्रॅक्टिस करत होतो तर पेशंटची कशी फायनान्शियली म्हणजे आर्थिकदृष्ट्या हेळसांड व्हायची आणि त्यांना त्या लेवलची सुविधा पण भेटत नव्हती. मॅडमची अशी जिद्द होती की माझ्या पेशंटला व्यवस्थित ट्रीटमेंट भेटली पाहिजे. मोठ्या ठिकाणी हॉस्पिटल, मोठ्या शहरामध्ये हॉस्पिटल सुरू करण्याच्या ऐवजी जिथून पेशंट रेफर होत आहेत, जिथं पेशंट्सला खूप जास्त गरज आहे, तिथे आम्ही हे कामशेतला येऊन मुत्ता सरांच्या मार्गदर्शनाखाली हे हॉस्पिटल सुरू केलं. इथे मॅडमच्या जिद्देनुसार हे हॉस्पिटलमध्ये आम्ही एन I C यूची सुरुवात केली, म्हणजे काचेची पेटी आणि गरम ठेवण्याचं, आणि पी I C U म्हणजे अतिदक्षता विभाग पण आम्ही सुरू केला आहे. तर मॅडम कम्प्लिटली डेडिकेटेड इथे सेवा देत आहेत आणि मी त्यांचं त्या निमित्ताने अभिनंदन करतो आणि पूर्ण कामशेतवासियांना सांगतो की तुम्ही पूर्णपणे बिलकुल चिंता न करता इथे तुम्ही येऊन ट्रीटमेंट घेऊ शकता किंवा सेवेचा लाभ घेऊ शकता.
बरं, मोबाईल नंबर आणि पत्ता.
अ, मोबाईल नंबर मला तो पाठ नाही आहे.
काम का आपल्या क्रिस्टल क्लिनिक लहान मुलांचा दवाखाना याचा पत्ता आहे साईबाबा चौक, फुगे कॉम्प्लेक्स,
कामशेत बाजार.
कामशेत बाजारपेठ.
तर प्रत्यक्षात या ठिकाणी जे ह लहान मुलांचा दवाखाना जो आहे क्रिस्टल क्लिनिक, या ठिकाणी असणाऱ्या सुविधा आम्ही पाहणार आहोत.
दाखवताना.
येस, मी जाऊ का? इथे ओपीडीची सुविधा आहे. ते वरचं येईल का ओपीडी? हां, ते इथे ओपीडीची सुविधा आहे. इथे बाळांना जर ॲडमिट करायची सुविधा आहे, जर बाळाला छोट्या मोठ्या गोष्टीसाठी ॲडमिट करायचं असेल तर आपण इथे ॲडमिट करू शकतो. आता इकडून जायचं की तिकडून जायचं?
तर अशा पद्धतीनं अद्ययावत सुविधा असलेलं लहान मुलांचा दवाखाना crystal clinic P I C U.
हां, जेव्हा आपल्याला बाळाला मोठ्या आजारासाठी ॲडमिट करायचं आहे तेव्हा आपण बाळाला इथे ॲडमिट करू शकतो. इथे I C यूची सगळी अवेलेबिलिटी आहे आपल्याकडे.
तर या ठिकाणी डॉक्टर विकेश मुत्ता यांच्या मार्गदर्शनाखाली कामशेतमध्ये जी गरज होती की लहान मुलांसाठी जो दवाखाना आवश्यक आहे तो या ठिकाणी एन I C U जे.
हे ही जे आहे ते बाळांना जे लहान बाळाचं जे आपल्याला असतं, जे जन्मलेलं बाळ आहे ज्याच्यासाठी आपल्याला काचेच्या पेटीची गरज आहे, जर समजा बाळाला लाईट द्यायची आहे, बाळाला ऑक्सिजन आहे, त्या सगळ्या सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहेत.